रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
जय हरी. तर आपलं गाव कुठलं माऊली?
पंढरपूर.
पंढरपूर. दोस्तांनो, आज कुठं आलोय? पंढरपूरला. आणि माऊली आमचे गण लावतात बरं का, एकच नंबर आहे गण त्यांचा. किती वर्ष झालं तुम्ही धंदा करता गंधाचा?
10 वर्ष.
10 वर्ष झालं. अरे बापरे. मामा वारीमध्ये असता का मोठ्या एकादशीला?
नाही, दररोज असतं.
माऊलीच्या का तुकाराम महाराज?
नाही, इथं देवळापाशी.
मंदिरापाशी असता का? जय हरी माऊली.
जय हरी.
तुमचं गाव कुठलं?
भेंडवडे.
भेंडवडी का?
भेंडवडे.
मग आता काय कार्तिकीला आले वाटतं?
हो, कार्तिकाला.
मग कोणाची हवा आहे तिकडं?
तिकडे कुणाची हवा आहे? राजकारण.
राजकारणाची. तुमचं गाव कुठलं माऊली?
भेंडवडे.
भेंडवडीच का? बरं बरं, असू द्या. गंधावाले चला. हा हा. जय हरी माऊली.
जय हरी माऊली.
गाव कुठलं गाव?
शेळकेवाडी, कवठे महांकाळ.
कोटी मंकाळ का? तुमचं?
जाकापूर.
जाकापूर. असं आहे का? बरं, काय आज काय पंढरपूरला?
पंढरपूरला वारीला आलोय.
कार्तिकीला?
कार्तिकीला.
कार्तिकीला आले का? बरं बरं, असू द्या, असू द्या. चला. तर आमचे बघा इथं पंढरपुरात कोण आले? जे हरिमाऊली.
जय हरी.
एक गाणं म्हणून दावा गिराव.
हो, म्हणतो.
म्हणा गिराव. हा.
कुठल्या न्यूज न्यूज?
ध्यास हा जीवाला पंढरीला जावो, ध्यास हा जीवाला पंढरीला जावो, वैकुंठे राणा डोळ भरून पाहू, वैकुंठेचा राणा डोळ भरून पाहू, वैकुंठेचा राणा राणा डोळ भरून पाहू. पुंडलिक भेटी परब्रह्माले, पुंडलिक भेटी परब्रह्माले, भक्ताची काच जागा विटेवर ठेविले, मधुर इनाम त्या माधवाचे गावो, वैकुंठेचा राणा डोळ भरून पाहू, वैकुंठेचा राणा राणा डोळ भरून पाहू.
मस्त मस्त मस्त, एक नंबर माऊली. तुमचं गाव?
धाराशिव.
धाराशिव म्हणजे धाराशिव आपल्या ह्याच्यातलं उस्मानाबाद मधलं का?
हा.
अरे वा. मग तिकडे हवा कोणाची चालली आता सध्या?
ते नाही सांग.
नाही सांगता येत. माऊली, तुमचं कुठलं गाव?
पंढरपूर.
पंढरपूरचे. अरे वा. बरं, मग काय पंढरपूरला विकास कोणाचा चांगला आहे आता सध्या?
विकास काय, राजकारण लोकांनी पेटीवर आणि पैशावरच पळते.
असं आहे का? तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे भेटले का हो?
नाही त्या.
का बरं, तुम्ही लाडकी बहीण नाही का?
काय माहिती आता, <laughs> भावालाच माहिती असं.
अरे बापरे, नाही भेटाय पाहिजेत ना लाडकी बहिणी.
दिवाळीचं नाही भेटलं.
त्यांनी सरसकट. तुमचं गाव पंढरपूर?
पंढरपूर.
अरे वा, चला असू द्या. आजी, गाव कुठलं गाव?
गाव निलंगा.
निलंगा. लय लांब ना आला. किती लोक आलाय तुम्ही?
आम्ही 10-15 पर आम्ही दोघी चालाव इथं.
दोघंच आलाय का? बरं, कसं काय वाटतं मग कार्तिकी?
चांगली वाटते.
छान आहे ना? बरं बरं, असू द्या. जय हरी माऊली. तुमचं गाव कुठलं?
लातूर.
लातूरवरून आले? बापरे, कशा कार्तिकीला?
हा.
अरे वा. मग तिकडे लातूरला आता का हवा कोणाची सध्या?
अरे बापरे, कोणाची?
रितेश भैया देशमुख.
असे ओळखलं इथं? रितेश भैया.
देशमुख.
अच्छा अच्छा अरे वा वा वा.
आम आदमी के साथ.
परत.
कांग्रेस का हाथ आम आदमी के साथ.
अरे वा वा. हे कोण आहे जोडीदार?
भाऊ आहे.
भाऊ आहे का? अरे वा, तुम्ही तिघच आला काय कार्तिकीला? बर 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 बर, चला असू द्या. बर बर, चला.
हो का, हे आमचे छोटे भाऊ.
छोटे भाऊ आहेत का? काय म्हणता मग, काय म्हणता पंढरपूरला कसं वाटतंय?
भारी वाटतंय.
भारी वाटतंय. पहिल्याच वर्ष का अजून आलता?
वारीला पहिल्यांदाच आले.
पहिल्यांदाच आलते का? चालत आलाय का गाडीने?
नाही नाही, गाडी.
नमस्कार नमस्कार, जय हरी, रामकृष्ण हरी दोस्तांनो. तर आता कुठं आलोय माहिती का? आज मंगळवार आहे आणि मंगळवार असल्यामुळं आज एकादश आहे. तर कार्तिकी एकादश आहे ना आज, तर कार्तिकी एकादशीला आम्ही पंढरपुरात आलेलो आहे. सकाळच्या आता 9 वाजले दोस्तांनो. तर चला असू द्या, चला पब्लिक काय म्हणते काय नाही, आपण थोडासा आराखडा घेणार आहे. तर चला, कोण कोण आलंय? कांतीलाल आलाय, दाजी आल्या, मनबा आलाय, आमचा हरिभाऊ आलाय, मी आलोय, सगळेजण आलोय आम्ही. आणि चला आता बघत राहा खरं ते खरं न्यूज.
एकादशी निमित्त सर्वांच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना.
काय म्हणतो मनबा मग?
काय नाही, अरे दर्शनाला.
काय म्हणतो हरिभाऊ?
काय नाही, आले वारी पुरी कराय.
झाली का पुरी? ओके, काय अडचण? काहीच नाही. पाटील आल्यात. पाटील कुठं आलोय आम्ही माहिती का? पंढरपूरला. काय म्हणता माऊली, कुठं आलाय?
पंढरपूरला आलोय, पंढरपूरला.
आज काय या?
आज एकादशी.
खेडा खेडा. मग काय म्हणते हवा तिकडली आज?
चांगली आहे, मस्त.
मस्त आहे का? कार्तिकीला आलेत वाटतं?
हो.
एकटेच आले का?
नाही, आम्ही सगळे आलो दोघं.
दिंडीमध्ये आले का?
तेरखेडा.
काय मग वाटतंय कार्तिकीचं?
छान आहे.
काय वाटतंय यावर्षी पंढरपूर?
समाज वाढलाय.
1 2 3 4 5 6 4 5 10 15 20 25 30 35. बघा आता पाणी दावलंच पाहिजे, घाण दावलीच पाहिजे, समुद्र दावलाच पाहिजे. जय हरी. गाव कुठलं माऊली गाव? अच्छा अच्छा अच्छा. हा या या. गाव कुठलं तुमचं गाव?
नेवासा तालुका.
नेवाशावरनं आले?
नगर जिल्हा.
नगर जिल्ह्यातून किती लोक आलाय तुम्ही?
मी एकटाच आलेलो आहे.
किती वर्ष झाले आता पंढरपूरला?
झाले 10-15 वर्ष.
10-15 वर्ष झाले. मग तिकडे काय हवा कोणाची वाटते आता सध्या?
तिकडं हवा का आमच्या गावाकडं का?
हा, लंगे पाटील.
लंगे पाटील.
तुमचं गाव कुठलं माऊली?
परांडा.
पराठेचे आहेत का? अरे वा, मग तर जवळ आहे तू, आमच्या जवळच आहे तुम्ही. तर काय वाटतं मग, किती वर्ष झालं तुम्ही आता कार्तिकीला?
4-5 वर्ष झालं.
काय अडचण?
काहीच नाही, एकदम मजेत.
मग मग हवा कोणाची चालली आता तुमच्याकडे तिकडे?
आमच्याकडं महाविकास आघाडीची.
महाविकास आघाडीची का?
खरी हवा जरांगे पाटलांची.
अरे वा, जरांगे पाटला.
पण आता उमेदवार न दिल्यामुळं महाविकास आघाडीची हवा आहे.
हां हां, बर.
खजूरी गुलबर्गा.
ओ, गुलबर्गा.
हां.
बरं बरं. मग किती किती वर्ष झालं तुम्ही आता कार्तिकीला?
10-15 वर्ष झालं.
15 वर्ष झालं. एकटेच येतात का?
हां हां, 2, 3, 4 जण आहे.
आहेत का हे तुमचे जोडीदारच आहेत का?
हां.
नगर.
अहमदनगरचे आहेत का?
अहमदनगर.
अरे वा, तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे भेटले का?
नाही भेटलं.
का बरं, बहीण नाही का तुम्ही?
हाय, पण नाही भेटलं, काय आलंच नाही.
आलेच नाहीत का?
हो.
मग कार्तिकीला किती म्हणजे किती वर्ष तुम्ही येत आहे?
4-5 वर्ष झाले.
सलग येतात दिंडीत का असं वाहन का चालत?
हा. हा, वाहनाने येतं.
चालत का वाहननी?
वाहनाने येतं.
वाहननी येता का?
हा.
अजून कोण कोण आले?
आम्ही तिघ जण आलो.
तिघ जणच आले. कुठं आला तो?
परांडा.
परांड्यापाशी का? ते परांडे. रामकृष्ण. तुमचं गाव कुठलं?
आम्ही पिंपळा खुर्द, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव.
तो धाराशिव तुळजापूर. मग कार्तिकेला किती वर्ष झाले येत आहे तुम्ही?
मी महिन्याची वारीला करतो पंढरपूर वारी, महिन्याची वारी करतो पांडुरंगा.
महिन्याची वारी करता तुम्ही? अरे वा. आता किती घरातले किती लोक आहेत तुम्ही आला तिकडे?
आम्ही आमचे मालकींचं ऑपरेशन झाले, मी एकटा झाले डोळ्याचं ऑपरेशन, माझी मी वारी पोस्ट केली ना.
असं का? बरं बरं बरं. मग तुमच्या तिकडे आता गावाकडे हवा कोणाची सध्या चालू?
सगळे भेळ मिसळ आहे सगळं.
हा, असं आहे का? बेळ मिसळ.
काँग्रेस, राष्ट्रवादी, BJP, Shiv Sena.
अच्छा अच्छा. मग विकास चांगला कोणाचा वाटतो?
आमच्याकडे ओमराजे निंबाळकर आहे खासदार.
विकास चांगला कोणाचा आहे तुमच्याकडे?
आता सध्या पाटील.
पाटील आहेत का?
हां, BJPचे.
बरं, असं असं.
आशीर्वाद, धन्यवाद, आभारी.
काय म्हणते मग या वर्षीची कार्तिकी वारी काय म्हणते?
चांगले.
चांगली झाली का? बर, अजून काय अडचण बिडचण?
काल अडचणी 2000 रुपये हाणलं आमचं.
अरे बापरे, तुमचंच हाणलं का 2000? काय दोस्तांनो, का कार्तिकीला आल्यात. आणि गाव कुठलं तुमचं?
सांगोला.
सांगोल्याहून आल्यात दोस्तांनो, आणि त्यांचं 2000 रुपये कोणतरी मारलं. आता काय करावं? कुठलं?
इंदापूर तालुक्यात.
इंदापूरवरून आले का? मग कितवी वारी तुमची आता ही कार्तिकी?
आमची कार्तिक आमचं 80 वर्ष झालं वाढ चालू, म्हणजे वडिलापासून चालू आहे आपलं, 80 वर्ष होऊन गेली.
हा, 80 वर्ष झालं करताय. बघा दोस्तांनो, 80 वर्ष झालं कार्तिकीची वारी करतात. आणि किती लोक आलाय तुम्ही?
समधी वार.
आम्ही आला 10-20 जण.
10-20 जण आलेत का?
हां,
बरं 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 बरं. चला मग काय वाटतं कार्तिकीला आता?
नंबर एक, नंबर एक.
एक नंबर आहे ना तुमचं?
आमचं बिजापूर जवळ कारजोळ.
कारजोळ का? बरं, मग आता कार्तिकीला आले का?
होय, प्रत्येक कार्तिक.
झाली वारी पूर्ण झाली का?
होय, झालं झालं.
किती वर्ष झाले येत आहे वारी?
11 वर्ष चालू आहे बघा.
11 वर्ष का? बरं बरं. किती लोक आलाय
आपण एक 22 लोक आले.
तुमच्याकडे? आता हवा कोणाची तिकडे गावाकडे?
हा, काय सरकारचं होय, सरकार दोन्ही करतो आपण.
हा, दोन्ही करतात का? विकास चांगला कोणाचा आहे?
BJP जास्त आहे, BJP जास्त आहे.
हा, BJPच्या काय? वा वा. काय बाळा, कसं काय मग गदाचं कसं काय नियोजन आहे? किती कमाई होती रे दिवसाला?
4-5 हजार.
4-5 हजार.
हे 4-5 हजार म्हणते, 400-500.
4-5 हजार, 400-500. आणि तू किती वर्षापासून गदाचं काम करतो? इकडे बघ माझ्याकडे. किती वर्षापासून करतो?
लय दिवस झालं.
होय. आणि किती काय नाव आहे तुझं?
गौरव.
गौरव. कुठला आहे राहणार?
आंबाबाई पाटण.
आंबाबाई पठा.
सांगोला.
सांगोल्याच आहेत का? अरे वा, मग काय कार्तिकीला आले म्हणायचं पंढरपूरला?
हा, पंढरपूरला कार्तिकीला.
मग काय वाटतंय, कसं वाटतंय, पब्लिक जास्त आहे का कमी आहे आता?
हो, ह्या पण पब्लिक जादा येतो रो.
जास्त आहे का?
जास्त आहे, जास्त.
कुठलं माऊली?
कन्नड.
कन्नडवरनं आले का? मराठी कळते ना तुम्हाला?
हा.
कळते ना? बरं, मग किती वर्ष झालं तुम्ही कार्तिकी वारी करता?
बरं, आता लगट नाही केल्या, पण मला झाले असं 20 एक वाऱ्या.
20 वाऱ्या झाल्या का?
हा.
मग काय वाटतंय आता ह्या कार्तिकी वारीची, काय पब्लिक काय म्हणतंय?
पब्लिक काय यावर्षी कमी, मागच्या वर्षी जास्त होती.
जास्त होतं का हो?
हा, मागच्या वर्षी.
मागल्या वर्षी जास्त होतं पब्लिक, या वर्षी पब्लिक कमी. काय नाही दोस्तांना, आलोय पंढरपूरला.
आणि आखाडीला याची लय होती, मग आखाडीला यावर्षी आहे ना लय गर्दी.
तर चला. हो हो हो. तुमचं गाव कुठलं माऊली?
कन्नड तालुका, संभाजीनगर जिल्हा. हा.
होय का? काय वाटतं मग कार्तिकीचं वारीचं कसं काय वाटतं?
हा, चांगलं वाटतं वाटतं एकदम.
छान वाटतं. तुमचे किती वाऱ्या झाल्या?
मायाला आता लगट नाही आहे, पण मग चालूच आहे 7-8.
चालूच आहे का? घरी तुम्ही किती, एक जण आलाय घरचे?
हा हा, एक एक दोघं जण आहे.
दोघं जण आहे का?
हा हा हा.
जोडीदार, जोडीदार पाहिजेत ना. साताऱ्याहून आले का? अरे वा, मग तर तुम्ही ह्याची माणसं म्हणायचं.
महाराज महाराज महाराज.
हा हा हा. मग किती लोक आलाय तुम्ही आता कार्तिकीला?
चौघं पाच जण आहे आम्ही.
कधी हल्ला होता तिथून साताऱ्याहून?
सकाळी आलोय.
सकाळी हल्ला होता. आता दर्शन वगैरे झालं का?
हा, दर्शन झाले, आता दर्शनाला निघालो इथे गेला.
मग काय हवा आहे तुमच्या साताऱ्याला?
आमच्याकडे कमळ आहे.
कमळ? अरे वा, एकच नंबर. तुमच्याकडं?
कमळ कमळ, आम्ही एकच.
तुमच्याकडं कमळ, सगळं कमळच आहेत का?
कमळ.
जय हरी जय हरी. तुमचं गाव कुठलं माऊली?
खुडूस खुडूस माळशिरस.
माळशिरस मधले का?
हा.
अरे वा, मग तुम्ही पण कार्तिकीला आलाय वाटतं.
हो, कार्तिकला मी नेहमी येतो. मला वारीला आल्याशिवाय समाधानच मिळत नाही.
होय का?
हां, मी 5-6 वर्ष झालं कोरोनाच्या आधीपासून करतोय वारी.
होय.
हो, मला एक जण.
काय कस काय झाली वा कार्तिक, कस काय झाली?
होय, एक नंबर झाली वारी.
चांगलं. पब्लिक काय म्हणतं यावर्षी?
पब्लिक ह्या वर्षी आता तुतारी वाजवू म्हणते ते.
अरे बापरे, तुतारी.
हो हो, 100.
तुमच्याकडे हवा कोणाची मग?
हा, तुतारीच हवा आहे आमच्या.
तुतारीचीच का? ठरलं का मग?
हो, ठरलं, फिक्स झालं. हो, 100%, 100%.
नक्की फिक्स झालं?
हो.
अरे वा, ठरलं तुतारी. तुमचं गाव?
गुलबर्गा जिल्हा.
गुलबर्गा.
हा.
बर बर. मग का कस काय कार्तिकेला आलते काय दरवर्षी आता नियमाने?
कार्तिकाला येता वर्षाला, दरवर्षी नियमाने येतो.
बर बर. किती लोक आला तुम्ही?
आम्ही 10-15 जण आलो.
बर बर. मग तिकडे आता हवा कोणाची सध्या?
हवा आपल्याकडं काँग्रेसची आहे.
कशाची?
काँग्रेस काँग्रेस.
काँग्रेस का? बर, ठरलंय मग नक्की.
हा.
आजी, तुमचं गाव कुठलं गाव?
आपलं इंदापूर.
अरे बापरे, तुम्ही तर आमच्या जवळच आला.
हा, मग काय करायचं?
बर बर. मग कस काय कार्तिकी वारी काय म्हणती, झाली का चांगली?
काय हल्ले हळूहळू.
तुम्ही कुणाबरोबर आलाय?
एकटा.
एकटाच? अरे बापरे, मग तर एकच नंबर काम आहे तुमचं. चला असू द्या, तुम्ही काय लाडकी बहीण नाही त्यामुळे तुम्हाला पैसे नसते भेटले.
एकच नंबर. नाही नाही.
चला, जय हरी माऊली.
जय हरी, बोला की.
तुमचं गाव कुठलं?
वाळूज.
वाळूंज. तिकडे काय वाटतं, कोणाची हवा आहे आता सध्या?
तुतारी.
तुतारी. अरे वा, ठरलंय का पक्क? तुम्ही वाळूंज.
वाळूज, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
कोणाची हवा आहे तिकडे?
राजभाऊ खरे.
राजभाऊ खरे. दोघं शेजारी राहून बघा कसं आहे.
तुतारी तुतारी तुतारी.
तुतारी आहे. तुमचं पाहुणं गाव?
खर्डी खर्डी.
खर्डीच आहेत का? अरे बाबा, तुमचं खर्डीच.
खर्डी.
किती लोक आलाय तुम्ही?
हा, आम्ही दोघं जण.
दोघंच आलाय होय. एकाला दोघं पाहिजेत ना. कस काय वारी मग, चांगली झाली का?
चांगली आहे वारी.
मस्त आहे ना? चला असू दे. जय हरी माऊली.
घेतो हा.
मी कर्नाटक.
कर्नाटक, बरं, मराठी कळत नाही. जय हरी माऊली.
जय हरी.
तुमचं गाव कुठलं?
सोहाळे.
सोहाळे आले. कुठं आलं गाडी?
मोहोळ तालुक्यात.
मोहोळ तालुक्यात. बरं बरं, कसं काय मग कार्तिकीची वारी काय म्हणती?
चांगली.
चांगली. पब्लिक काय म्हणते?
पब्लिक आता सध्या तरी तुतारीचा हवा आहे.
तुतारी. अरे वा, हवा कोणाची तिकडे मग?
तुतारी, शरद पवार गट.
शरद पवार गट. फिक्स झाले?
फिक्स.
ठरलं.
ठरलंय.
अरे बाबा.
काँग्रेस काँग्रेस चलो म्हटलं.
जे हरी जे हरी. असू दे, आता आम्हाला काय मराठी येत नाही, तुम्हाला काय आपलं आम्हाला काय तुमची भाषा येत नाही ना आम्हाला काँग्रेस.
काँग्रेस.
इलेक्शन काय?
हा, नाही ते पुतेच आहेत का? अरे वा. मग कसं काय कार्तिक एकादशी काय म्हणते?
चांगली होती, होय.
चांगली झाली.
होय.
काय गर्दी जास्त आहे का कमी आहे यावर्षी?
जास्त गर्दी आहे.
जास्त आहे.
जळकोट.
कुठं आलं ते?
मुखेड तालुका.
मुखेड तालुका का?
हा.
किती लोक आलाय तुम्ही कार्तिकीला?
आम्ही
10-12 जण. म्हणजे दिंडी आली का तुमची?
हा, दिंडी आहे.
दिंडी का? तुमचं बी तीच गाव का? चालत आला तुम्ही?
नाही, गाडी ना आलो.
गाडीने आला का? आता चालायचं वय संपलं आहे का नाही?
वय संपलं, आता काय करावं?
हा, नाही बरोबर आहे, चालायचं वय संपलंय, असू द्या. गाडीने का होईना पण वारी पूर्ण केली ना?
हा, केले केले. केले.
बरोबर आहे का नाही?
बक्कळ 12 वर्ष केले पायी.
सलग 12 वर्ष.
हा, 12 वर्ष.
तर वय किती असेल सरासरी तुमचं?
65.
65च्या आसपास. बरं बरं, तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे नसते भेटले मग?
नाही, नाही.
तुम्ही बहीण नाही का?
नाही, आम्ही लाडके नाही, आम्ही दोडके आहोत.
नाही, आम्ही लाडके बहीण.
तुमचं गाव कुठलं?
सिद्धेवाडी.
शिंदेवाडी का? बर बर, म्हणजे कार्तिकीला आलेत म्हणायचं. आवाज येतो का?
आवाज येतोय की.
येतोय का? गाव कुठलं तुमचं?
पिराची कुरवली.
बर बर बर. किती किती वारी आता ही कार्तिकीची?
कार्तिकीची वारी आहे.
किती किती वाऱ्या केल्या तुम्ही?
आता काय देण्यात राहते का?
नाही करा, चालत आला का वाहनने?
वाहण्याने.
वाहनने आला का? बर बर, असू द्या. काय वाटतं मग, गर्दी जास्त आहे का कमी या वर्षी?
हा,
गर्दी कमी आहे का जास्त आहे?
बस बरी आहे.
बरी आहे का?
ठीक आहे, ठीक.
बर बर. किती हा वय किती तुमचं वय?
वय आता त्या आधार कार्डावर लावलं या.
तुम्हाला नाही सांगता येणार का?
आम्हाला काय सांगता येत?
बर बर बर.
कुठलं चॅनल आहे महाराज?
हा,
कुठलं चॅनल?
खरं न्यूज. जे हरी माऊली, तुमचं गाव कुठलं?
गाव जवळा.
कुठला?
जवळा, जवळा गाव.
जवळा म्हणजे नांदच जवळा का?
नाही नाही, इकडे सांगोला जवळा.
सांगोल्याकडला का? बर बर बर. मग तुम्ही काय कार्तिकीला आलाय म्हणायचं?
हा.
कस काय झाली वारी?
हा, चांगली झाली.
चांगली झाली. कधी आलता, सकाळी का?
सकाळी.
सकाळी. बरोबर. किती लोक आलाय?
हाय, दोघ ते काय.
दोघं तिघ आहे का? बरोबर. ह्या कोण आहे तुमच्या?
हे सोनबाई आहे.
सुनबाई. अच्छा अच्छा. सुनबाईला मग लाडक्या बहिणीचे पैसे भेटले असतील?
हो, भेटलं की.
किती भेटलं?
7,500.
7.5.
सोलापूर.
सोलापूरचे आहेत का?
म्हणजे तालुका पंढरपूर, मुक्काम पोस्ट मेंढापूर, जिल्हा सोलापूर.
अच्छा अच्छा अच्छा. किती लोक आलाय तुम्ही कार्तिकीला?
आम्ही 8 जण लोक आहे महाराज.
8 जण आहेत का? चालत का म्हणजे दिंडी?
नाही, दिंडी नाही, एसटी आलो महाराज.
बसने आला का?
हा, ST
असू द्या की येण्याला महत्व या. चला असू द्या, काय नाही मग बाकी. तुम्हाला भेटलं का पैसे लाडक्या बहिणीचे?
आम्ही दोघं
भेटलं की.
किती भेटलं?
4,500.
4,500. मग आता कोणाची तिकडे हवा आहे जास्त बरं अंदाज?
त्यांनाच टाका.
तुतारी.
तुतारीच का?
तुतारी, तुतारी महाराज.
तुतारीला टाकायचं.
तुतारीला.
जळगाव.
कोणाची हवा आहे तिकडे?
तुतारी.
ठरलंय?
ठरलंय.
अरे वा, तुतारी ठरली म्हणायचं. अरे वा.
तुमचं गाव कुठलं?
मंगळवेढा.
मंगळवेढ्याचे आहेत का? बर बर बर. मग आता कार्तिकीला आले म्हणायचे?
हा, वारीला येतो.
वारीला किती लोक आला इथं?
मी एकटीच येते, महिन्याला येते.
महिन्याला वारी कम्प्लीट तुमची आहे?
हो. Complete, complete.
चालूच आहे. मग तुमच्याकडे तिकडे हवा कोणाची सध्या चालू आहे?
अवतडेची.
अवतडीची का? कार्तिकीची वारी या वर्षी कशी वाटते तुम्हाला?
छान, एक नंबर.
चांगली ना?
हो.
काय म्हणजे गर्दी म्हणजे जास्त आहे का कमी यावेळेस?
गर्दी जास्त आहे यावेळेस.
जास्त आहे.
जास्त आहे, जास्त आहे, जास्त आहे.
तुमचं गाव?
गाव पुणे, वडगाव बुद्रुक.
पुण्याहून आले का?
वडगाव बुद्रुक, हा.
अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे सकाळी आले म्हणायचं?
हा, सकाळी आले.
का दिंडीमध्ये?
8 वाजता. नाही नाही, सकाळी आले 8 वाजता.
सकाळी आले. हा, हा.
एक 17-18 माणसं आहेत आम्ही.
17-18 का? तुमचं गाव माऊली?
जांभळवाडी. जांभळवाडी, पुण्याजवळ.
पुण्याजवळ जवळ का? तुम्ही एकच आहेत का सगळे? अच्छा अच्छा अच्छा.
आम्ही एकत्र आहेत.
हा हा.
रामकृष्ण हरी.
बरं, असू द्या. तुमचं नाव काय?
बाळू सनस.
तुम्ही कुठलं गाव?
सनसवाडी, नामजोशी.
सनसवाडी का? बरं बरं.
भेटले ना 7,500.
7.5 भेटले का तुम्हाला? लाडकी बहीण तुम्ही बहीण नाही का?
रुपया नाही. नाही ना.
हे बहीण आहे, तुम्ही बी बहीण नाही का? तुम्हाला भेटलं का आजी? तुम्ही त्यात बसत नाही का?
नाही, मी त्यात नाही.
मग तुम्ही बहीण नाही?
बारीक आहे मी, त्यामुळे मी
अरे देवा, काय करावं बाबा. अरे तुम्ही आता कुठं आलाय? पंढरपूर.
पंढरपूरला आलोय.
कार्तिकी वारीला.
वारीला.
काय वाटतंय मग, पब्लिक काय आहे? जास्त आहे का कमी आहे?
बरे कमी कमी आहे, कमी आहे यावर्षी.
कमी आहे ना?
शेती पालघर जिल्हा.
तुमचं गाव? पालघर म्हणजे मुंबई?
मुंबई.
अरे बापरे, लय लांब ना आला तुम्ही.
हो हो.
दर महिन्याला येता का तुम्ही?
नाही, वर्षातून 2 वेळा येतो. आषाढी काशी.
वर्षात दर कार्तिकीला येता म्हणायचं. होय, तुझं आता तुझं गाव कुठलं रे बाळा?
इथलंच.
पंढरपूरच. बरं, किती धंदा होतो रे दिवसात?
500.
500 रुपये. बघा, असा धंदा केला पाहिजे. गण लावून आमची पोरं आहेत ना, 500-500 रुपये कमावतात, एवढं सोपं नाही. जय हरी माऊली. तुमचं गाव कुठलं गाव?
सरसल.
सरसवाल का? म्हणजे किती लोक आलाय तुम्ही दिंडीमध्ये का पाय मग?
10.
दिंडीमध्ये का?
लेडीज मध्ये 5 आलेत आम्ही, पूर्ण आमचं हे आलंय.
तुमचं गाव कुठलं?
डहाणू.
डहाणू म्हणजे मुंबई.
हा.
अरे बापरे, दर कार्तिकीला दरवर्षी आता?
नाही, यावर्षी पहिली, दुसरी वारी.
दुसरी वारी का? मग या वर्षी काय पब्लिक जास्त आहे का कमी वाटतं तुम्हाला?
यावर्षी जास्त वाटते.
जास्त वाटते का?
जास्त वाटते, हो.
बरं बरं. तुम्हाला काय वाटतंय पंढरपुरातलं काय नियोजन?
जास्त वाटते.
चांगलं ते जास्त आहे का? तुम्ही काय म्हणता?
आमच्या 2 वाऱ्या असतात, आमच्या जीवाला आनंद होतो, हेच आमचं भाग्य.
हा हा. अरे वा वा, एकदम मस्त. तुमचं?
आमचं पण तेच आहे.
हा?
आम्हाला पण आनंद होतो. पहिलीच वारी आहे माझी, तशी दुसरी आहे पण
बर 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 बर. असू द्या, असू जय हरी. असू द्या, असू जय हरी माऊली.
वाऱ्या करू दे.
जय हरी, जय हरी, जय हरी.
तुमचं गाव कुठलं?
ईट ईट.
वीटचे तू?
ईट, हा.
अरे बापरे, आलतो त्या दिवशी वीट मध्ये, पण काय
नाही, आमचा ईट तालुका भूम, जिल्हा धाराशिव.
उस्मानाबाद खाली वीट का?
उस्मानाबाद, हा हा.
बरं, बरं. मग काय किती लोक आलाय तुम्ही कार्तिकीला?
आम्ही आमच्या गाडीत 4 जण आलो.
म्हणजे गाडी करून आलाय का?
हा.
मग कसं काय वाटतं या वर्षी कार्तिकीचं काय नियोजन?
भरपूर भरपूर गर्दी, वारकऱ्यांची संख्या भरपूर आहे.
दर्शन झालं का?
हा, नाही, आता जाणार आहेत आम्ही तिकडं.
हा हा मग हा हा, तुमचं गाव?
गिरवली, भूम तालुका.
बर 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 भूमतुरा. मग तुमच्या गावात आता सध्या विकास कोणाचा चांगला वाटतो बरं?
आम्ही इथं विठ्ठलाच्या दर्शनाला आमचे जे आरोग्यमंत्री जे आहेत तानाजीराव सावंत साहेब, ते पुन्हा एकदा मंत्री स्वरूपात दिसावात म्हणून आम्ही साकडं घालण्यासाठी पंढरपूरला आलो.
बर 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 हा. हा. अरे वा वा.
हा.
एकच.
नगर जिल्ह्यामध्ये कर्जत तालुक्यात बेलगाव कानडी.
कर्जत तालुक्यात?
हा, नगर जिल्ह्यात कर्जत तालुका आणि कर्जत तालुक्यामध्ये बेलगाव कानडी गाव.
बेलगाव कानडी.
हा.
बर बर बर. तुम्ही कार्तिकी वारीला आला?
हो.
दर्शन झालं?
हो. नाही.
काय अडचण आहे का इथं?
काहीच नाही, अगदी फर्स्ट क्लास, एकदम फर्स्ट.
बरं, किती वाऱ्या झाल्या तुमच्या पूर्ण आतापर्यंत?
आता जवळजवळ माझी 17-18 वारी आहे.
17-18 वारी. बर बर.
हा, असं एक बोला ना, आता आमच्याकडं चाललंय जरा राम शिंदेचा विषय.
राम शिंदे का बरं त्यांचं?
आता त्यांचं कर्तृत्व थोडी बरी वाटते सध्या.
चांगली का?
हो.
अरे वा, मस्त. बरं चला.
मी परभणी.
परभणीचे आहेत का? अरे वा, किती लोक आलाय तुम्ही?
आम्ही 8-9 जण.
8-9 जण आलाय. झालं का दर्शन?
झाले.
ओके.
भिवंडी तालुक्यात आहे मी.
असं आहे का? मग झालं का दर्शन तुमचं?
झालं दर्शन.
किती लोक आलाय तुम्ही?
आम्ही 40-45 लोक आले.
40-45 आले का? मग कधी सकाळी आले का इथं?
परवाच्या दिवशी आले.
परवा दिवशी आले का? आता घरी कधी जायचं परत?
आता 14 तारखेला झालं.
कुठलं?
पाटकुल, मोहोळ तालुका, जिल्हा सोलापूर.
मोहोळचे आहेत का तुम्ही?
मोहोळ, पाटकुल, मोहोळ तालुका, जिल्हा सोलापूर.
मोहोळचे आहेत का? बर बर बर. मग काय दर्शन झालं का?
राहणार पाटकुल. झालं की.
झालं का?
हो.
काय म्हणताय इटल, काय म्हणताय मग?
मग द्यायचं ते सांगितलं विठ्ठलानं.
कोणाला?
ते आता मग काय म्हणलं मावशी आवताडे ना, त्यांना द्यायचंय.
हा. असं आहे का?
हा.
बर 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 बर. असू दे, असू दे. तुमचं गाव माऊली कुठलं?
निर्निमगाव.
कन्नड आहे का?
निर्निमगाव म्हणलं.
निर्निमगाव होय, म्हणजे आपलं इंदापूर पशी का?
इंदापूर बसलं.
इंदापूर पशी का? किती लोक आलाय तुम्ही?
हे तिघ जणच आहे.
आम्ही तुम्ही तिघ जणच का? कसं काय झाली वारी? चांगली तुम्हाला त्या लाडके बहिणीचे पैसे भेटले का?
वारी चांगली झाली.
नाही ना भेटले.
तुम्ही लाडकी बहीण नव्हता का?
नाहीत भेटले लाडक्या बहिणीचे पैसे.
सगळ्यांना भेटले लाडक्या बहिणी, जो आजीला सुद्धा भेटलं, यांना सुद्धा भेटलं, तुम्हालाच का नाही भेटलं?
आम्हाला नाही भेटले.
तुम्ही लाडकी बहीण नाही का? मग आता ह्या वर्षी मग कोणाला मतदान करायचं? लाडक्या बहिणीचे पैसे नाही भेटले म्हणल्यावर.
लाडक्या बहिणीचे नाही भेटले तरी कमळाच्या फुलालाच मतदान करायचं.
अरे वा, असू द्या. का बीडचे आहेत का?
हा.
किती लोक आलाय?
4-5, 7-8 जण आहेत.
7-8 जण आहेत का? दर्शन झालं का?
हो.
झालं का?
दर्शनाला चालला होता.
हा, दर्शनाला का? म्हणजे गाडी करून आलाय का?
हो.
बर बर. मग कसं काय वाटतंय, पब्लिक काय म्हणते यावर्षी कार्तिकीला पंढरपुरात?
काय नाही म्हणत, काय म्हणते पर पब्लिक?
हा?
काहीच नाही म्हणत. कार्तिक आहे ते आहे.
नाही नाही, जास्त गर्दी म्हणतात.
हो, गर्दी तर आहे की.
आहे का?
हो.
बर बर.
हो.
काय वाटतंय तुमच्याकडे हवा कुणाची आता सध्या?
हवा कमळाच्या फुलाची.
पंकज ताई?
हो, पंकजा ताईची.
मुंडे.
मुंडे.
पाण्याची मोठी थंडगार बॉटल फक्त 10 रुपयात.
या आतमध्ये, या आतमध्ये, आवाजाच्या दिशेने या, आवाजाच्या पिण्याच्या पाण्याची.
आले?
पंढरपुरात.
पंढरपूरला. बर बर, कोण कोण आलंय पंढरपूरला?
आजी, आजोबा, मम्मी.
असं आहे का? बर, तुझं गाव कुठलं बाळा?
इचलकरंजी.
इचलकरंजीच आहे का तू? अरे वा वा वा. मग कस काय वाटते कार्तिकी वारी, कस काय वाटते तुला?
छान वाटते.
छान वाटते. पहिल्यांदाच आलाय का इथून मग?
होय, पहिल्यांदाच आलोय.
पहिल्यांदाच आलाय का? कस काय छान वाटते ना मग? ह्या कोण आहे इथं?
ही मावशी आहे, ही काकी, ही बहीण आहे, ही मम्मी.
बर. हा हा. तुमचं काय नाव आहे ताई?
अनुश्री गेजगे.
तुम्ही इचलकरंजी?
नाही, सोलापूर.
सोलापूरचे. अरे वा. तुमचं काय नाव?
हा, रेखा गेजगे.
तुमचं गाव?
सोलापूर.
सोलापूरचे का? अरे वा. दिलाबाई तुम्ही?
श्रुती.
हा?
श्रुती.
श्रुती. बर बर. मला काय का तुमचं गाव?
मोनिका, इचलकरंजी गाव.
इचलकरंजी ना का? तुमचं?
मी सुरेखा गेजगे.
सुरेखा. गाव?
सोलापूर.
सोलापूरवरून आले का? लय तुमचं कंबाईन झालंय सगळ्यांचं. हा?
सोलापूर दोन्ही.
असं आहे का? हे मेहुणे आहेत का? ते का? तुम्ही असं लांब का थांबताय? जवळ आहे की इकडं, इकडे आहे की अलीकडे? हाय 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 हाय. असू द्या. तर आपल्याला कसं होतं माहिती का, इकडे बघा की मोबाईल कर असं फिरा की.
हा.
काय वाटतं, कार्तिकीला आले का तुम्ही?
हो, कार्तिकेला आले, सोलापूरला न आले. आम्ही राहायला इचलकरंजीला आहे.
हा हा. इचलकरंजीला. अच्छा अच्छा.
हा, मग हे ह्यांच्याकडे मिळून इकडे सोलापूरला आलतं.
मेहुणी का?
हा.
मग आज काय मेहुणीचा खर्च दिसतोय या?
हा, खर्च आहे. हाय हाय हाय.
हाय वाटतं खर्च.
हा, हाय हाय.
मग काय मेहुण्याचा खर्च केल्यावर काय मेहुणी का भरती काय?
नाही नाही नाही, घाबरत नाही, घाबरत नाही.
हा बघा, मेहुणीचा खर्च आहे म्हणतात.
हा.
लातूर.
लातूरवर नाही आले. तुमचं?
आमचं आरडा तालुका, मंठा तालुका, मंठा तालुका, जालना जिल्हा.
मंठा तालुका, गोविंदतौर मंठा तालुका.
चॅनल आहे.
खरं न्यूज.
हा, विटा, विटा.
विटाचे आहेत का?
विट्याचे.
दोघं आलाय का?
दोघं आलो, नवरा बायको आम्ही विठ्ठलाच्या चरणी दर्शन घ्यायचं साठी.
अरे वा वा, छान छान छान. चला असू द्या. जय हरी माऊली.
जय हरी माऊली.
तुमचं गाव?
आम्ही इचलकरंजीचंच आहे, बहीणचं.
इचलकरंजी का? बर बर.
आम्ही आषाढी कार्तिकी चालत करतोय आम्ही येत आहे.
चालत करता तुम्ही?
चालत चालत आलो, चालत.
चालत आला? किती दिवसाचा प्रवास होता?
आम्ही 9 दिवसाचा प्रवास असतो आमचा.
9 दिवस.
हा असतो, चालत आलो आषाढी कार्तिकी चालत करतोय.
किती लोक होता दिंडीमध्ये?
आमच्या असे 100-150.
100 लोक आहेत का? महाराजांचं काय नाव आहे?
चौगुले महाराजाचं.
चौगुले महाराज आहेत का? बर बर.
हा हा, चांगलं चांगलं वाटतं, चांगलं आहे, चांगलं आहे.
कसं काय प्रवास चांगला झाला ना? बर बर. आता मग घरचं ध्यान होत असेल, जायचं ना आज?
होत तर कसलं पांडुरंगाचा आजवळ आला का घरचं ध्यान होत नाही आम्हाला.
उद्या उद्या घरी कधी जाणार तुम्ही?
उद्या चलाच की.
नालगाव, नालगाव कुर्डवाडी.
कुर्डवाडीचं का?
हा हा हा
मग तिकडे आता हवा कुणाची चालू आहे?
हा, आता सध्या राहुल मोठे.
राहुल मोठे.
हा हा हो हा हो.
फिक्स ठरलंय का? ठरलंय. अरे बापरे.
आम्ही धाराशिव.
तुमचं धाराशिव का?
धाराशिव. हां हां, कैलास पाटलाची.
मग तिकडे हवा कोणाची चालू आहे सध्या? फिक्स?
फिक्स.
अरे बापरे. बस का? बोला कुंडली गवरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.